वर्ल्ड रॉ लिफ्टिंग फेडरेशन मार्फत रशिया मॉस्को येथे वर्ल्ड पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप नुकतीच आयोजित करण्यात आली होती त्यात कल्याणच्या गिरिज रजकने पूर्ण पॉवर लिफ्टीमध्ये सुवर्ण सुवर्णपदक आणि डेडलिफ्ट ह्या प्रकारात सुवर्णपदक असे तीन सुवर्णपदक पटकावले या स्पर्धेमध्ये जागतिक पातळीवर बऱ्याच देशाच्या खेळाडूंनी हा घेत होता जपान कोरिया भारत दुबई असे अनेक देश सहभागी झाले म्हणजेच प्रचंड ही अल्फा जीमध्ये सराव करत असून प्रशिक्षक सोनू पाटील यांचं मार्गदर्शन लाभत आहे माझं नाव गिरजेश बिहारीला रजक आहे हे मी माझे मेडल्स जे रशियाला कॉम्पिटिशन झालेले त्याच्यामध्ये मिळाले त्याच्यामध्ये एक गोल्ड आणि दोन ब्रॉन्स लागले नॅशनलला मला तीन गोल्ड होते मग तेव्हा मला कळालं की मला रशियामध्ये संधी मिळाली आहे माझं सिलेक्शन झालंय मग माझं मार्गदर्शन माझे पठान सर आणि सुनील सर यांनी केलंय जे मध्ये अल्फा जिम आहे त्यांची तिथे मी जाते वर्कआउट साठी तर त्यांनी मला खूप सपोर्ट केलंय खूप मला मार्गदर्शन केलंय इव्हन डाईट पासून वर्कआउट कसं कर करायचंय इव्हन तिथे मी फर्स्ट टाइम चालले रशियाला म्हणून थोडस भीती वाटत होती पण त्या लोकांनी मला खूप सपोर्ट केलंय खूप जास्त त्यामुळे मी आज इथे आहे आणि मला एक गोल्ड मेडल लागलाय आणि दोन ब्रॉन्झ बट नेक्स्ट टाइम डेफिनेटली हे एकच मी तीन गोल्ड मेडल आणेल नेक्स्ट टाइम आणि डेफिनेटली मी चांगलं वर्क करेल काय कसं वाटलं खेळताना खूप मस्त की एवढं मोठं स्टेज मी कधीच बघितलं नाही इथे आपल्याकडे एक स्टेज असत तिथे पाच ते सहा स्टेज होते आणि तिकडच्या थोडं थंडी पण जास्त होती इव्हन एन्व्हायरमेंट पण आणि कॉम्पिटिटर पण खूप स्ट्रॉंग होते मग त्यांना टफ फाईट देणं तर ते थोडं डिफिकल्ट होतं बट मी केलं ते थोड़ा थोडंफार